काय बाई आपल्याला घराच्या बाहेर काढ दे मारा जागावा काय खरं नाही बाया काय खरं नाही आपण राजे करायचं तर तिथं राजे कराय बाई घराच्या बाहेर काढ काय करायचं काय बाई एवढं कष्ट केलं लोकांचं रीण पाणी काढलं काय खरं नाही झालं आपण राज्य करायचं तर सुन राज्य करीतील वर शिकवलं बाया लोकाचं ऋण काढून काय नाही खरं झालं आता याला काय करायचं का मला बाहेर काढली काय करायचं का बाया पाणी तर परतळालं गेलं ब काय काकी का काकी काय बसली इथं काकी काय रे बाबा कुठं बाजाराला चालली काय बाजारा, बाजारा नाही बाबा मग एवढं कष्ट पाणी केलं कर्ज पाणी काढलं वार्षिक आवलं आता मी राज्य करायचं तर सूनच राज्य, राज्य करीती सुन राज्य करीती म्हणजे काय कळलं नाही मला आणि मला असं डायरेक्ट म्हणजे बाहेर हो येत असं कशा होऊन आता काय तिच्या मनाला माहिती मला काय सांगता येईल अगं पण तिला सांगायचं ना समजून तू थोडा फार का तू बी आली पिशवी घेऊन गेच म्हणली म्हणलं मी काय करणार मला ती आणि संदीप नव्हता घरी तो घरी नव्हता नाही मला काय सुनले अगं मग काकी संदीप येईपर्यंत वाटतरी बघायची ना ती बसून दिना ना तिथं घराच्या बाहेर हो म्हणली तू आता काय ला काय असून करावं ग नाही त्यांची काय चूक नाही काकी त्यांना काय आई तर राज्य कराय आलेत तुम्ही काय कष्ट केले ते आम्हाला माहिती ना आम्ही पोरांनी पाहिले मातारा शेती करू करू दमल रगड केलं कष्ट आणि तू तू तर अगं रोजाच्या बायो आणि रानात असायची कायम कायम एकर तू खुरापलं मी बघितलं डोळ्यांनी अगं आई शेवटी तू बी ये ना खर सांगू का पोरांना परिस्थितीची जाणीव नाही राहिली काय नाही ना बाबा तेच झाले आणि तू हे बघ असं घरबीर सोडून जाऊ नको कुठं येडी का खुडी तू अगं तू मालकी ने इथली काय करायचं काय करायचं का म्हणजे सुनाला सांग तू बंदीपला समजून समजून सांग आता किती उलट पालट बोलली तरी सुनाची शेवटी तिला सांभाळून घ्यायची पोटच्या पूर्वी पण हे काय बरोबर नाही तू इस का समजून सांगा हा मी नन, त्याला काय तवा तिचा नवरा माझ्या मागलाय आणि तिथं ले मागली त्याला काय आणि हे बघ असं आहे ना रुसून फुगून ये ना काही तू घर सोडून जाऊ नको आणि सून शेवटी शुन सुनाचा बी थोडाफार जीव असणारच आहे काहीतरी गैरसमज झाला असेल त्याशिवाय ती बी असं नाही बोलायची तेव्हा तिला आहे ना आपण बी सांगून दिलं पाहिजे तुम्ही काय काय केलंय आजकालच्या पोरांच तुझं आहे मग हा जाऊ मग हा चालतंय तू सांग मात्र मी सगळं समजून सांगतो तू काय घरदार सोडून जाऊ नको अगं पोरांना गरज आहे तुझी त्यांना काय कळतंय चल बरं तू घरी मी येतो तुझ्या संग चल मग ये ते इकडे चल असल्या छोट्या छोट्या गोष्टी घर सोडून जातात का कुड आणि बाहेर तू बाहेर म्हणायचा आधी उंत लय वाढलंय बाहेर तरी कस का रे काय झालं आवरले का हा आवरले बसले आता दिस गेली गेले घरात बसलेली का काय माहिती कुठे गेले त्या गेल्यास तुला नाही सांगून गेली का नाही मला कशाला काय त्या अरे सांगायचं काय नाही गेले ना जेवण केलं नाही तिने आता रोज तर खाऊन जातात त्या आणि कधी बिना खाल्लीच कुठे जाते तुम्हाला माहित नाही का तुम्ही असं विचारताच का तुम्हाला काहीच माहित नाही बाबा अरे विचारलं काय का तवा आईच विचारतोय ना विचारा मग काय आता नाही तो काय तरी ही जरा काम करत लावरीचा पटापट सगळं आता रानात पाणी द्यायचं राव काय करू जाऊ का आता ऊन आता तेवढं ऊन आता कशाला जाते थांबा जरा वेळ आणि संध्याकाळी जावा येशील का बरोबर हा येईल ना जेवण करता तुम्ही नको आता काय चाललंय संदीप राव काय नाही बसलो होतो या आईकड होते काय नाही आई कुठे येते तुला माहिती पाहिजे आम्हाला काय विचारतय बॅगेत काय आणलंय मला बॅगेत अरे आईचीच बॅग अरे बाबा घरामध्ये कुठं गेली ते तू गेलेते बाबा आमचं घरात झालं जरा का गेलेते आपली पेशी भरून का बरं आता ते बाय कुला विचारतोय या काय झालं रे कुठं काय झालं मग काय म्हणते ते काय माहिती आहे कावं ससबाई मी काय केलं बा तू मला म्हटली घरा बाहेर होऊन मग मी म्हटली जात येतात थांबूच नको मग भरली पेशीन गेले काय सासू भाई तुम्ही छोट छोट्या गोष्टी दिसत राहतांना पिशी भरून जाऊ भरून जाऊन जाते निघून तुम्ही आता मी तरी काय करायचं बरं तू तसं म्हणले की मला सांग बघ मी कशाला काय म्हणू मी नाही म्हणले काही तेच म्हणे म्हणे मी जाते निघून मग आता काय करू मला म्हणली तुझा तू म्हणली तस नाही मी कशाला काय म्हणू अहो तेच तेच सारखं सारखं भांडत आणि छोट्या छोट्या गोष्टी होतच ना प्रत्येक घरात भांडायला भांड लागतच थोडंफार भांडण होत त्यांना थोडं पण ऐकून घ्यायची सवय नाही झालं समजून घेतलं पाहिजे एक तर बोलायच नाही तेवढंच काम जा काम ना कामाचं काही लोड नसतोय माझ्याकडे पण मग त्यांनी नाही असं करायला पाहिजे त्यांनी पण थोडं समजून घ्यायला पाहिजे अरे पण आहे तुला माहिती ना घराबाहेर गेला दुख ना आलो काय करायचं कोणाला बघायचं ती ना तू बघायला अरे तुला थोडीफार माहिती करून घेत जा आधी मग बोलत जा कोणी सासू आहे आई सारखी तुझ्या त्यांनी काय काय खास्ता घालल्यात तुमच्यासाठी माहिती का तुम्हाला ही आय झालं ती यासाठी हे कराची गरज पडले कळाला तिला काय करावं लागतं काय नाही या घराच्या सावलीत तुम्ही बसून राहा ना त्यासाठी उन्हात कामं केल्यात तिने काय के कष्ट केला आमचं आम्हाला माहिती तिचा नवरा बाईलाची शेती करीत होता बाईला मागे हिंडून बघ एकदा मग कळत तुला एकर वावर खुरापल्यात तिने मजुरी जाऊ नये म्हणून सकाळी जायची आणि संध्याकाळी माघारी यायची पण बाया लावू नये कामाला पोरासाठी पैसे वाचवावा त्याला शिकण्यासाठी कर्ज पाणी काढले तिने ऐपत नव्हते अख्खं गाव असायचं अरे मी सुद्धा म्हणलेलो कायला काय ला खर्च करते याच्या एवढा काय करायचा यो हो। पण तिने ऐकलं नाही पोरांवर विश्वास होता तिचा सांगा त्याला एक समजून जरा अगं तुला पण भाऊ ये उद्या तुझी आई घराबाहेर काढल्यावर कसं का वाटेल तुला तुम्हाला पण येते ना सुना घराबाहेर जायची तयारी ठेवा आत्ताच मग तुम्ही माझ्या मागे एवढं करते कर तू जायच्या गोष्टी हा तुला काय तुला काय काम पडलं काहीच नाही मग तुला जेवण जेवढे काम करीत ठीक आहे ना तुम्हाला एक सांगतो राग नका येऊन देऊ मी काय रागाने नाही बोलत ती पण आम्ही डोळ्यांनी पाहिलोय पोटात तुटतोय म्हणून बोलतो तिचा हात एकदा हातात घेऊन बघा त्या हाताला चिरण्या पडल्यात ना गठ्ठ पडल्यात ना ते तुमच्यामुळं पडल्यात तुमच्यासाठी कष्ट करून पाडल्यात कधीतरी पाया पडा त्यांच्या उकललेला टाचा बघा मग कळन तुम्हाला एवढेच आहे ना तुम्ही एवढी स्वाभिमानी तर तुम्ही निघा घराबाहेर मग काय माझ किंमत कळन तिला चुकलं माझ सासूबाई चुकलं माझ मला माफ करा परत नाही तुमच्या सोबत असं वागणार मी मान नाही हा तो पण लय बोलत नको समजून घेत जात तो पण नाही मी नाही बोलत नाही जा करत तू यांना घेऊन जा चला जा आणि परत पेशे बेरुन नको जात जाऊ कुठं नाही अवघड असतं हो चालू राहायचं ठेवायची बायको मी आता आलोय घरी मला नाही माहित काय झालं आई कुठे गेले हे माहित नव्हतं बरं चावू द्या झाले गेलो सोडून द्या येऊ का मग मी बरं चालतोय काय चहा पाणी चहा पाणी काय आमचं पाणी निघत आलं गिरीचं तिकडे बरं